अतिशय सुंदर अशा प्रकारची नाटिका या ठिकाणी विवेकानंद माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वागत केलेलं आहे, सादर केलेली आहे.
ते काय चाललंय बघा.
कार्यक्रम.
हो ना, मी पहिलेच बोललो तुम्हाला, शिक्षण विभाग आणि आता
वंदे मातरम् या गीताला 150 वर्ष पूर्ण झाले. आपण कार्यक्रम आयोजित केला होता. कशा संदर्भात कार्यक्रम होता, काय रूपरेषा होती, कोण उपस्थित?
वंदे मातरम या गीताला आज 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर तरुण पिढीमध्ये देशाप्रती प्रेम निर्माण व्हावं, देशभक्ती निर्माण व्हावी यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित केलं होतं. त्याचे अध्यक्ष माननीय SDM साहेब होते आणि बाकी तालुक्यातील सर्व अधिकारी व विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. समूह गायन झालं, वंदे मातरम गीताचं समूह गायन झालं, एक नाटिका घेण्यात आली. तसेच एक वक्त्यांनी वंदे मातरम या गीताचं सगळं इतिहास आणि त्याचं महत्त्व उपस्थितांना समजून सांगितलं.